निसर्ग सौंदर्याने नटलेला हा संपूर्ण नाणेघाट परिसर आणि या नाणेघाटामध्ये आज आहे रानभाजी महोत्सव. सर्वप्रथम Sahyadricha Rakhndar या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं सर्वप्रथम हार्दिक स्वागत करतो. तर मित्रांनो, हा संपूर्ण ऐतिहासिक परिसर आणि या ऐतिहासिक परिसरामध्ये आज रानभाजी महोत्सव आयोजित केलेला आहे. एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प घोडेगाव, त्याचप्रमाणे विविध ज्या संघटना आहेत त्यांनी हा रानभाजी महोत्सव आज आयोजित केलेला आहे. तर या संपूर्ण परिसरामधून आज खूप मोठ्या प्रमाणावर आपले जे आदिवासी बांधव आहेत ते या रानभाजी महोत्सवासाठी उपस्थित आहेत. ज्या आहारामध्ये असणाऱ्या ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या रानभाज्या आहेत त्या रानभाज्या त्या आज आपल्या शहरातील किंवा इतर नागरिकांना पाहायला मिळणार आहेत. त्यांचे औषधी गुणधर्म असतील किंवा इतरही त्यांचे वेगवेगळे गुणधर्म असतील ते आज आपल्याला पाहायला मिळणार आहे. चला तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. आज आपल्याला या संपूर्ण रानभाज्यांचे स्टॉल पाहायला मिळणार आहेत, त्यांचे औषधी गुणधर्म याबद्दल माहिती मिळणार आहे. चला तर मग मित्रांनो, तर मित्रांनो इथे पाहू शकता डायरेक्ट जो चाव्याची भाजी आहे त्याचा हा संपूर्ण वेलच इथे आपल्याला पाहायला मिळतोय. आणि आता इथे ताई आहेत, त्यांना आपण एक एक भाजीची माहिती विचारूयात.
ही चाव्याची भाजी आयुर्वेदिक आहे, रानातच भेटते, दुसरीकडे नाही भेटत आणि पावसाळ्याच्या महिन्यात भेटते पावसामध्ये. ही शोची फुले अशीच. ही गवती गावळीची, ही पण आयुर्वेदिक आहे. चहामध्ये टाकून आपण आलं जसं वापरतोय तसं याचा वापर करू शकतो. ही आळूची भाजी आहे. आळूची पानं ही आता ते म्हणजे प्रत्येक वर्षी प्रत्येक महिन्यात कोणत्या पण महिन्यात येऊ शकते ही भाजी. आणि ही कैलाची भाजी आहे, ही पण गावाकडेच भेटते, जास्त करून रानातच भेटते.
कैल्याची भाजी.
हो, आपण मेथीची भाजी बनवतो तशी बनवायची. ही पण आयुर्वेदिकच आहे, म्हणजे याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं केमिकल वगैरे काही नाही.
त्याचे औषधी गुणधर्म देखील काय असू शकतात ना?
हो, म्हणजे आपलं म्हणजे केमिकल नाही, त्यामुळे मग
केमिकल विरहित, बरोबर. कोणत्याही खताचा वापर न करता आलेले ह्या रानातल्या रानभाज्या आहेत.
म्हणजे पेरली नाही काय नाही, ते रानातल्या म्हणजे नाही का आपलं गवत येते तसं ते आलेली भाजी.
बरोबर.
त्यामुळे त्यांनी कृपया तयारीत राहायचं आहे.
दरम्यानच्या काळामध्ये देवीदास दरेकर साहेब.
शबरी आदिवासी वित्त विकास महामंडळाला सादर करावेत, जेणेकरून त्यांना या निधीचा आपल्याला या योजनेचा लाभ देता येईल.
आता आमच्याकडे आल्यावर तुम्हाला काय बघायला भेटतंय? तर अनेक प्रकारच्या रानभाज्या तुम्हाला बघायला भेटल्या, अनेक प्रकारचे पदार्थ बघायला भेटले आणि आम्ही स्वतः पण करतो ते.
वंदन केंद्रांना अजून निधीची आवश्यकता असेल, त्यांचे विविध उत्पादनं जे असतील यांच्याकरता काही अजून सहकार्य लागत असेल तर त्या संदर्भात एक व्यवस्थित प्रकल्प प्रस्ताव तयार करून शबरी आदिवासी वित्त विकास महामंडळाला सादर केला तर याचा पुनश्च विचार केला जाऊ शकतो.
आता हे माझ्याकडे बघा, हे आयुर्वेदिक आहे, हे तुम्हाला कुठल्या मेडिकलमध्ये सापडणार नाही, हे मी बाहेरून मागवतो. हे कशावर चालतंय? गुडघेदुखी, अंगदुखी, शिरदुखी, चमक निघाली याच्यावर चालणार औषध आहे. हे बिडकीचा पाला पावडर आहे, ही डायबिटीज शुगर. तुम्ही डायरेक्ट एक याच्या 15 पुड्या करायच्या, 15 पुड्या करून 7 दिवसात खायचं.
या व्यतिरिक्त आमचे आदरणीय आयुक्त लीना बनसोड मॅडम यांच्या नेतृत्वाखाली आणि यांच्या मार्गदर्शनाखाली शबरी आदिवासी वित्त विकास महामंडळाने आदिवासींचे जे विविध उत्पादने आहेत
हे तुम्हाला डायरेक्ट डायबिटीज तुमची शुगर जागेवर येणार तुमची. आता हे वातचूर्ण आहे, हे अनेक प्रकारचे वात कमी करतंय. हे अशा 3 पुड्या महिनाभर खाल्या का तुमचा वात पूर्ण कमी होतो. आता ही पावडर आहे,
ह्या ज्या वाताच्या पुड्या आहेत
ते उत्पादने विक्री
हा
यांचं म्हणजे कशासोबत यांचं सेवन करायचं नक्की?
करण्याकरता शबरी नॅचरल हा एक ब्रँड तयार केलेला आहे.
आता या पुड्या त्याच्या 14 पुड्या करायच्या, एकाच्या 14 पुड्या करायच्यात आपल्याला, आठवड्याच्या पुड्या त्या.
या शबरी नॅचरल हा ब्रँड महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून आदिवासींचे विविध उत्पादने विक्री करण्याकरता तयार करण्यात आलेला आहे.
अशा 3 पुड्या आपण खायच्या म्हणजे कंप्लीट 21 दिवसाचा कोर्स आहे हा. 21 दिवसामध्ये आपण सगळं जागेवर येणार आहे तुमचं, हे दाखवतोय डायरेक्ट.
या ब्रँड अंतर्गत या ब्रँडचं एक युनिट, एक स्टॉल शबरी नॅचरल ब्रँड अंतर्गत जे विविध उत्पादने आहेत यांचा एक स्टॉल या आपल्या रानभाजी महोत्सव या उत्सवात या एक प्रदर्शन एक स्टॉल इथं मांडण्यात आलेला आहे.
आणि हा बिडकीची पावडर आहे, ही बिडकीचा पाला आहे, हा आपण नमुना म्हणून ठेवलेला आहे, याचीच पावडर ही केली जाते. आणि हा बिवल्याची साल आहे. बिवल्याची साल म्हणजे आपल्याला गाडीला मार लागलाय, कुठं दात आपले हालायला लागलेत, कुठं दात पडायला लागलाय, तर आपण याची पावडर करायची आणि 2-3 दिवसामध्ये दात पॅक होऊन जातात आपले.
माझी सर्वांना विनंती आहे की प्रत्येकाने त्या स्टॉलवर जाऊन शबरी नॅचरल ब्रँड अंतर्गत असलेले विविध उत्पादने जे आहेत याची माहिती घ्या आणि तुमच्याकडे असलेले जे विविध आदिवासींचे उत्पादने असतील, आदिवासींचे काही प्रॉडक्ट्स असतील जे तुम्ही तयार करून विक्री करत असाल, यांना शबरी नॅचरल ब्रँड अंतर्गत कसे आणता येतील या संदर्भात एक विशेष कार्य या रानभाजी महोत्सवाच्या माध्यमातून ऋषिकेश परिवाराला माझा आग्रह राहील या ब्रँड अंतर्गत कशा पद्धतीने.
ही 5 वर्ष पुरणार तुम्हाला एक पावडर, ही 5 वर्ष चालते. आपण फक्त याला धुवायचंय, वाळवायचंय, खलबत्त्यामध्ये कुटायचं, मिक्सरमध्ये बारीक पावडर करायची आणि ठेवून द्यायचे, 5 वर्ष चालते पाणी. अशी ही दातावर चालणारी पावडर आहे. आणि रगत रोड असतो आपल्याकडं, रगत रोडा म्हणजे आपल्या रक्ताच्या गाठी झाल्या तशा, तो रगत रोडा पण आपल्याकडे असतो, तो म्हणजे सगळं रक्तशुद्धी करतो तो. अशा अनेक प्रकारचे आमच्या काय असतात, पण आता संपत आलेलं आहे आणि या जेवढे कॉलम माझ्याकडे आहेत तेवढे मी तुम्हाला सांगितलं. नमस्कार.
या ठिकाणी दुसरा एक सदाविष्कार सदाबहार एक नृत्यविष्कार या ठिकाणी सादर करत आहेत.
माझं नाव लक्ष्मण आलो पारधी. मी मोहोवाडीवरून आलेलो आहे, मुरबाड या ठिकाणून.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निमगिरी.
हे अमरकंद आहे. हे अमरकंद हे आपल्या गुडघेदुखी, मणक्याचे त्रास यासाठी चांगला उपयोग होतो त्यांचा, शक्तिवर्धक आहेत.
गाण्याचे बोल आहेत चल जाव नाचायला एक चार नृत्य. 1 2 3 स्टार्ट.
परंतु हे जंगली अद्रक आहे. हे आपल्याला चरबीच्या गाठी, वजन कमी करण्यासाठी याचा उपयोग केला जातो. तसंच आपले हे शेळणकंद आहेत, हे आपल्याला मणक्याचे त्रास, गुडघेदुखी, परत आपलं जे हाडं मोडलं असेल तर त्याच्यावर उपयोग केला जातो वगैरे.
चल जाऊ नाचायला तर्पा.
आणि आपल्याकडे हे गॅस पावडर आहेत, म्हणजे आपण पावडर बनवलेले आहेत, हिरडा, आवळा, बेडा याच्यापासून हे त्रिफळा चूर्ण याचं त्याला आपण एक नाव दिलेलं आहे. हे आपल्याला ॲसिडिटी, पोटसाप वगैरे याचा उपयोग केला जाईल.
धन्यवाद.
तसेच आपल्याला हे बेडकीचा पाला त्याच्या आम्ही ते डायबिटीससाठी वापर केला जातो.
त्याच्यानंतर शासकीय माध्यमिक आश्रमशाळा अंजनावळे यांचा एक सदाबहार नृत्यविष्कार या ठिकाणी होईल.
याच्यामध्ये आपल्याला जांभळाची पावडर आहे, गोडवेलची पावडर आहे, आंबे हळद आहे, ते हे आपल्याला डायबिटीससाठी उपयोग केला जातो.
कोयता ढेमसा एक गोंडी डान्स आहे ते या ठिकाणी होईल.
तसेच हे आपल्याला बेडसिंग, हे आपल्याला रक्तशुद्धीकरण, आपल्या म्हणजे कुठल्याही स्किनचे आजार असतील तर याचा काढा बनवून दिला जातो वगैरे.
थोडंसं तांत्रिक अडचणीमुळे हे गाणं जे आहे आपण थोडंसं लेट घेऊया. यानंतर शासकीय माध्यमिक आश्रमशाळा अजनावळे
हे आपलं एक मुळी आहे, हे मूळव्याधीसाठी म्हणजे पिस्टुला, बागेंदर, मोडचे असे जे काही आजार असतील तर हे मूळव्याधीवर उपयोग त्याचा केला जातो वगैरे.
सादर करतायत एक सदाबहार नृत्यविष्कार कोयता ढेमसा. चला, खरं तर मुलांच्या कलाकौशल्याला वाव मिळावा हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून
आणि हे गावठी मध आहे, हे आपल्याला वजन कमी करण्यासाठी तर याचा उपयोग केला जातो वगैरे.
या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे.
हे तेल आहे म्हणजे मसाजसाठी सांधे, गुडघे, कमर, पाठ याच्यावर उपयोग केला जातो याच्यासाठी.
पुढचा नृत्यविष्कार या ठिकाणी सादर केला जातोय शासकीय माध्यमिक आश्रमशाळा अंजनावळे
आणि आम्ही या ठिकाणी म्हणजे प्रत्येक वर्षी म्हणजे 11 वर्षे झाली आज आपण या रानभाजी महोत्सवात आपली हजेरी वगैरे उपस्थित असतो आपण.
एक सदाबहार नृत्यविष्कार गाण्याचे बोल आहेत कोयता ढेमसा. 1 2 3 स्टार्ट.
ओके, धन्यवाद.
नाणेघाट रानभाज्या महोत्सवामध्ये तळेरान काळूबाई वनधन केंद्र तळेरान या ठिकाणावरून स्टॉल लावलेला आहे. यामध्ये सेंद्रिय तांदूळ, खडक्या आणि आंबेमोहर, त्याचबरोबर वेगवेगळ्या औषधी वनस्पती या ठिकाणी आणलेल्या आहेत. त्याच्यामध्ये शतावरी मूळ आहे, बेडकीचा पाला आहे, गुळवेल आहे, शतावरी मूळ आहे सुकवलेलं, अश्वगंधा मूळ आहे, अमरकंदा आहे, त्याचबरोबर हाडसांदा पावडर आहे, रक्तरोहिडा पावडर आहे, शतावरी चूर्ण आहे.
ह्या ज्या रक्तरोहिडा पावडर आहे त्याचा उपयोग कशासाठी केला जातो?
ज्या वेळेला मुकामार लागतो, सूज येते किंवा शरीरामध्ये कुठेतरी रक्त गोठतं, त्यावेळेला हे जे चूर्ण आहे त्याचा काढा करून पिल्यानंतर संपूर्ण सूज पण कमी होते आणि गोठलेलं रक्त हे पातळ होऊन सूज आणि वेदना कमी होऊन जातात.
हाडसांधी.
हाडामध्ये जर फ्रॅक्चर असेल तर हाडसांद्याची पावडर दिली जाते, त्याचा पण काढा दूध आणि पाण्यासोबत काढा बनवून तो घेतल्यानंतर एक 15-20 दिवसामध्ये हाड जुळून जातात. अर्जुन सादड्याची पावडर आहे. अर्जुन सादडा हा हृदयरोगावर चालतो. त्याचबरोबर कुठे जर जखम झालेली असेल, सूज असेल, मुकामार असेल, रक्त वाहत असेल, अशा ठिकाणी अर्जुन सादड्याची पावडर त्या ठिकाणी लेप करून लावली जाते किंवा पोटामध्ये सुद्धा घेण्यासाठी उपयुक्त आहे.
शतावरी पावडर आणि अश्वगंधा पावडर यासुद्धा टॉनिक आहेत. शतावरी ही लेडीज टॉनिक या स्वरूपामध्ये स्त्रियांच्या वेगवेगळ्या विकारांवरती स्तन्यवृद्धीसाठी वापरली जाते. अश्वगंधा आहे, जेंट्स टॉनिक आहे, पौरुष्य वाढवण्यासाठी, त्याच्यानंतर नपुंसकत्व असेल, त्याचबरोबर शुक्राणूंची कमी असेल, त्याचबरोबर शरीराची वाढ होण्यासाठी, कडकी घालवण्यासाठी ही वनस्पती अत्यंत उपयुक्त आहे.
तर धन्यवाद. खूप छान प्रकारे संपूर्ण या ज्या वनौषधी संपूर्ण माहिती आपल्याला मिळालेली आहे आणि पाहू शकता संपूर्ण रानभाजी महोत्सवातील एकमेव आणि खूप छान असा हा स्टॉल आहे. इथे वेगवेगळ्या प्रकारच्या रानभाज्या सॉरी रान वनौषधी आपल्याला खरं तर पाहायला मिळाल्या.
हे आपला अमृत ज्यूस आहे. हे डोक्याच्या केसापासून तर पायाच्या नखापर्यंत, डोक्याच्या केसापासून तर पायाच्या नखापर्यंत हे असे असंख्य आजारावर चाललेलं अमृत ज्यूस आहे. त्याच्यानंतर आर्थो आहे आपलं, हे आर्थो आहे. हाडांचे कुठलेही आजार असो त्याच्यावरती चालणारे हे अमृत ज्यूस प्लस आर्थो हे आपण त्यांना देत असतो. त्यानंतर पॉवर बूस्टर आहे, किडनी स्टोनचं आहे, हे पॉवर बूस्टर आहे.
हे पॉवर बुस्टर आहे का?
त्याच्यानंतर हे टूथपेस्ट आहे आपली, ही नोनी टूथपेस्ट आहे. हे BP शुगरवर चालतंय. आणि हा सोप आहे आपला, ॲलोवेरा सोप आहे. त्याच्यानंतर किडनी स्टोन आहे, आयर ड्रॉप आहे, किडनी स्टोन ड्रॉप आहे. असे आपले आयुर्वेदिक रियांश प्रोडक्ट आहेत सगळे. त्याच्यानंतर हे काटे कोंबळ आहेत, पित्तावर वगैरे चालतात आपल्याला. हे ताप वगैरे आलं तर चहामध्ये टाकून प्यायचं. तर चाव्याचा बार आहे हा, आपण उमवून आणि भाजीत कांदा वगैरे टाकून, हे वाफेवरती हे करून शिजवत जातं. ही आळूची भाजी आहे वड्यांसाठी, वड्या वगैरे करून घ्यायच्या याच्या.
तरी हा रानभाजी महोत्सव पाहण्यासाठी अशापैकी काही पर्यटक आता आपल्या सोबत आहेत, त्यांना आपण विचारूयात हा संपूर्ण रानभाजी महोत्सव कसा वाटला.
मी खरं तर बाहेरचा नाही आहे, मी या जुन्नर तालुक्यातला आहे, मी नारायणगावचा आहे. माझं नाव किरण वाजगे, मी सुद्धा पत्रकार आहे आणि मला आनंद वाटतो की आम्ही आत्तापर्यंत अनेकांचे बाईट घेतो, पण आमचा बाईट क्वचितच कोणतरी घेते. त्याच्याबद्दल मला खरं तर तुमचं कौतुक करावंसं वाटतंय. इथं आल्यानंतर खरोखर या रानभाजी महोत्सवामध्ये खऱ्या अर्थाने आदिवासी परंपरा, आदिवासी संस्कृती काय असती हे पाहायला मिळतं. आणि या भाज्यांच्या माध्यमातून फक्त एकच खंत अशी वाटती की काही ठराविकच भाज्या आहेत, बाकीचे स्टॉल खूप आहेत, तर बाकीचे स्टॉल असावेत, परंतु मूळ जो उद्देश आहे या भागातली रानभाजी, या रानभाजीपासून मिळणारे आपल्या जे काय शारीरिक फायदे आहे, आरोग्याविषयी काय फायदे आहेत, हे सुद्धा आपलं सांगणं महत्त्वाचं आहे. म्हणून मला विशेषतः इथं जाणीव करून द्यायची आहे की इथं बचत गटाचे वगैरे सगळे स्टॉल आहेत, चांगली गोष्ट आहे, परंतु रानभाज्या महोत्सव हा दरवर्षीच सुरू होतो. याच रानभाज्या महोत्सवाच्या माध्यमातून वेगवेगळ्या भाज्या बहुतेक कदाचित माझ्या माहितीप्रमाणे या मोसमात त्या रानभाज्या येत नाहीत, परंतु ज्यावेळी ह्या रानभाज्या जास्तीत जास्त येतात, उगवतात, त्यावेळेस हा महोत्सव व्हावा. भले 2 वर्षातून दोनदा तीनदा व्हावा, परंतु हा महोत्सव खऱ्या अर्थाने व्हावा. आपल्या जुन्नर तालुक्याच्या किंवा या शिवजन्मभूमी जुन्नर तालुक्याची ही जी संस्कृती आहे, ह्या आदिवासी भागाची जी परंपरा आहे, या आदिवासी भागात जे काही लोक काम करतात ते खऱ्या अर्थाने या जगाला, संपूर्ण जगाला कळावं, हीच या ठिकाणी माझी एक भावना आहे. आणि आपण आपल्या चॅनलला माझ्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद सर.
चहावाला सगळं.
हा गवती चहा.
हा गुळ, सेंद्रिय गुळ ना?
आणि हा चालू हा, आणि हा चालू आहे पेरूच्या पानांपासून नाही का?
हा हा, पेरूची पानं पण टाकली. अच्छा, तर काय याचा उपयोग काय आहे?
हा, तर हे ना आपलं नाही का रक्तशुद्धीकरण किंवा मग आपला त्वचा रोग आणि थंडी ताप वगैरे त्याच्यामध्ये ना याचा काढा करून सुद्धा पिऊ शकतो.
गवती कावडी. ही गवती कावडी आहे, याने रक्त शुद्ध, त्वचा शुद्ध होती. आणि हा गवती चहा, आणि याच्यात जो टाकलेला आहे तो पेरूचा पाला टाकलेला आहे. त्याने दातामध्ये जर कीड असेल किंवा काय, तर ते कीड किंवा दातासाठी पेरूचा पाला एक नंबर.
आयुर्वेदिक चहा आहे.
आयुर्वेदिक चहा आहे, पारंपरिक चहा.
नाही नाही, आपल्या इकडचं खेकडी काटे असतात. जुन्नरला पकडायला तर काडी घ्यायची एक, ती काडी ठेवायची त्याच्यामध्ये. अर्धा किलोच कर दादा.